नमस्कार मंडळींनो, Haushee Lifestyle या चॅनेलमध्ये आपल्या सगळ्यांचे पुन्हा एकदा स्वागत. तर मंडळींनो, आज आपण chole bhature कसे बनवायचे याची रेसिपी पाहणार आहोत. सगळ्यात आधी आपण भटुरेसाठी लागणारं जे पीठ आहे त्यासाठी काय साहित्य लागतं ते बघूयात. तर इथे मी घेतलं आहे 4 वाटी मैदा, 2 वाटी रवा, 1 चमचा इनो, थोडेसे मीठ, 1 वाटी दही आणि तूप. आता आपण आणि मळण्यासाठी आपण गरम पाणी घेणार आहोत. पीठ आधी मळून घेऊयात, मग आपण तर आता आपण भटुरासाठीचं पीठ मळून घेऊयात. हे घेऊयात मैदा, रवा, दही, इनो, थोडंसं मीठ आणि तूप 2 चमचे. आणि गरम पाणी घ्यायचंय पीठ मळण्यासाठी. आधी हे छान मिक्स करून घ्यायचंय. आता हळूहळू पाणी घालून एकत्र करायचं. तर अशा पद्धतीने हे व्यवस्थित मळून घ्यायचंय. आणि आता हे आपलं व्यवस्थित मळून झालेलं आहे. तर आपण हे साईडला ठेवूया, झाकून ठेवायचे साधारण एक अर्धा तास. हे भिजेपर्यंत मग आपण बाकीची तयारी करून घेऊया. हे झाकून ठेवूया अशा पद्धतीने. आता पीठ भिजेपर्यंत आपण छोल्याची तयारी करून घेऊया. तर chole बनवण्यासाठी इथे मी घेतले आहे अर्धा किलो chole, म्हणजेच काबुली चणे, जे 6 ते 8 तास भिजवून ठेवले होते. आता ते आपण कुकरला शिजवून घ्यायचे आहेत. आणि मसाल्यासाठी आपल्याला लागणार आहे कांदे, 4 ते 5 कांदे, इथे छोटे आहेत म्हणून 4 घेतले आहेत आणि मोठे 3 आहेत. 5 टोमॅटोज, आलं लसूण पेस्ट, हिरव्या मिरच्या 3 आणि अर्धा ते पाऊण इंच आलं, एक मोठा चमचा धणे जिरे पावडर, हा आहे chole मसाला, एक मोठा चमचा लाल तिखट आणि छोटा चमचा हळद. आता बाकीचे मसाले करण्यापूर्वी आपण chole शिजवून घेऊयात. तर हे chole स्वच्छपणे धुवून घ्यायचे. पाणी, मीठ आणि इथे आम्ही चहा पावडर टाकून ही अशी कापडात बांधून पुरसुंडी तयार करून घेतली आहे. ही पण या कुकरमध्ये अशी ठेवून द्यायची आणि झाकण लावून 5 ते 6 शिट्या काढून घ्यायच्या. आता आपण छोल्यासाठी लागणारे कांदा आणि टोमॅटोची पेस्ट करून घेतलेली आहे. कढई तापत ठेवली आहे. कढईत तेल टाकून तेल तापल्यावर आधी सगळ्यात कांदा परतवायचा आहे. आता हा कांदा टाकून घेऊ. हा कांदा आपल्याला अगदी ब्राऊन कलरचा होईपर्यंत परतवायचा आहे. तुम्ही बघू शकता की कांद्याचा पेस्टचा रंग कसा बदललेला आहे ते. हा अगदी आपल्याला ब्राऊन कलरचा करून घ्यायचा आहे. कांदा करपतोय किंवा खाली लागायला लागलाय असं वाटलं तरी त्यात थोडंसं थोडंसं पाणी घालायचं आणि ते लाल होऊ द्यायचं. आता तुम्ही बघू शकता कांद्याच्या पेस्टचा कलर कसा झालेला आहे. या इथे आता आपण टोमॅटो पेस्ट टाकून घेऊया. हे पण व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे. इथे आपण थोडंसं मीठ टाकूया. पुन्हा हे व्यवस्थित परतवायचं आहे तेल सुटेपर्यंत.
आता तुम्ही बघू शकता की ह्या वाटणाला कसं तेल सुटलेलं आहे. इथे आता आपण सुके मसाले टाकून घेऊया, लाल तिखट आणि हळद. chole मसाला, धणे जिरे पावडर, हे व्यवस्थित मिक्स करून घ्या. मस्त सुगंध सुटलाय. आता यालाही थोडंसं तेल सुटल्यावर आपण शिजवलेले chole टाकून घेऊया. आता आपण हे chole टाकून घेऊया, व्यवस्थित मिक्स करून घेऊया. मिक्स केल्यानंतर आता पाणी टाकूया. मी अजून थोडं पाणी टाकून घेते. तुम्ही बघू शकता भाजीला छान उकळी आलेली आहे आणि तवंगही आलेले आहे. आता आपण इथे अर्धा चमचा एक बेकिंग सोडा टाकून घेऊया. आता हे chole ऑलमोस्ट तयार आहेत. सगळ्यात शेवटची प्रोसिजर करायची आता, ती म्हणजे साईडला मी इथे हे फोडणी पात्र तापत ठेवलं आहे, त्यात थोडंसं तूप घालायचं आहे. तूप घातल्यावर मग चिमूटभर हिंग आणि जे आपण मगाशी हिरव्या मिरच्या आणि आल्याचे तुकडे घेतले होते ते टाकायचे. म्हणजे याची फोडणी पुन्हा वरनं टाकायची.
आता हलवून घेऊया आणि बघू शकता आपले chole तयार झालेले आहेत. आता हे प्लेटमध्ये आपण बोलमध्ये काढून घेऊया. आता आपण bhature तयार करायला घेणार आहोत. हे पीठ छान मस्त असं मऊ मळलं गेलेलं आहे. पुन्हा एकदा असं व्यवस्थित मळून घेऊया आणि त्याच्या लाट्या करून घेऊया. तेलही तापत ठेवले. तेल अगदी कडकडीत तापून घ्यायचंय. साधारण एवढ्या आकाराची एक एक लाटी करून घ्यायची. तर अशा भटुऱ्यांसाठी आपण लाट्या करून घेतलेल्या आहेत. आता आपण त्याच्यावर हे गरम तेल टाकूयात, थोडं थोडं, अगदी थेंब थेंब. आणि आता bhature लाटायला घेऊया. आकार तुम्ही ठरवू शकता, गोल किंवा लंबगोल, जसा तुम्हाला आवडेल तसा तुम्ही आकार घेऊ शकता. तेल तापतंय, अजून थोडंसं तापून देऊया. तेल तापलेलं आहे. आता आपण हे लाटलेली पोळी यात टाकून घेऊया. असं तेल सोडत राहायचं म्हणजे छान फुलतात ते. आहा, मस्त, किती छान फुललाय. थोडासा अजून गुलाबी रंगाचं होऊ द्यायचं.
तर असा हा भटुरा तयार झालेला आहे. तुम्ही बघू शकता किती मस्त फुललेला आहे. आपण तो काढून घेऊयात आणि अशा पद्धतीने सगळे भटुरे लाटून तळून घ्यायचे आहे. तर अशा पद्धतीने आपले घरच्या घरी चमचमीत आणि चविष्ट असे chole bhature खाण्यासाठी तयार आहेत. तुम्ही नक्की करून पहा, मला खात्री आहे तुम्हाला नक्कीच आवडतील. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर आमच्या चॅनेलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट्स करा. Thank you.